एखाद मिनटं झालेली आहेत. आता मी हे थालीपीठ का पलटून घेते. वाह, काय कलर आलेला आहे, खरपूस असा मस्तच. हे बघा, एकदम क्रिस्पी असं झालेलं आहे. नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू. आजची रेसिपीसुद्धा ही लहान मुलांच्या टिफिनसाठीच आहे. त्यासाठी मी खास असं थालीपीठ घेऊन आलेले आहे, ते म्हणजे काकडीचं थालीपीठ. भरपूर काकडी आणि पिठाचं प्रमाण करून हे थालीपीठ बनवणार आहे. आणि हे काकडीचं थालीपीठ तुम्ही वेट लॉससाठी जे कोणी करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा आहे, कारण का आपण काकडीचं प्रमाण जास्त वापरलेलं आहे आणि बाकी पिठाचं प्रमाण कमी वापरलेलं आहे. तर तुम्ही हे काकडीचं थालीपीठ जे कोणी वेट लॉस करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा उपयुक्त असं आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी चालू असल्यामुळे तुम्ही हे थालीपीठ तुम्ही देऊ शकतात. आणि कालच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला हिरवा मुगाचा ढोकळ्याची रेसिपी, तोही जे कोणी नवी बघितला नसाल तर तुम्ही तोही व्हिडिओ नक्की नक्की बनवा, बघा. आणि हे काकडीचं थालीपीठ अतिशय पौष्टिक असं आहे. आणि त्याचबरोबर टिफिनला मी काकडीच्या थालीपीठाबरोबर मी राजगिराचा लाडू देणार आहे, किंवा तुम्ही दही वापरू श देऊ शकतात, किंवा सॉसेस, किंवा असंच नुसतं काकडीचं थालीपीठ दिलात तरीही पोटभरीचा असा हा टिफिन आहे. संध्याकाळसाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता लहान मुलांना देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी दोन काकडी घेतलेले आहेत. आज आपल्याला काकडीचं थालीपीठ दाखवायचं आहे, त्यासाठी मी दोन काकडी घेतलेले आहेत. आता आणि या काकडीची साल नाही काढली तरी चालेल, किंवा काढलात तरी काही हरकत नाही. आता मी साईडने हे कट करून घेते. हा बरोबर नाही आहे म्हणून हा कट करत आहे. आणि याची साल काढून घेते काकडीची. काकडीच्या थालीपीठासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि पुदिन्याची पानं घेतलेली आहे, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं. मी कोथिंबीर चिरून घेणार आहे, एकदम बारीक अशी चिरा, जितकं तुम्हाला जमेल तितकं तुम्ही चिरून घ्या. आणि थालीपीठामध्ये कोथिंबीर शक्यतो जास्तच घाला. आता माझ्याकडे कमी होती म्हणून मी एवढी घेतलेली आहे. आणि पुदिनाची पानं होती तर त्याचा मी वापर केलेला आहे. पुदिनाची पानं सुद्धा आपण चिरून घेऊया.
जर तुमच्याकडे पुदिन्याची पानं नसतील तर स्किप करा, नुसती कोथिंबीर घातलात तरीही चालेल. माझ्याकडे होती म्हणून मी घालत आहे. आता आपण मिरची कट करून घेऊया बारीक. लहान मुलांना देतो आहोत थालीपीठ तर मी एकच मिरची घालत आहे. जर तुम्हाला मोठ्या माणसांना हवं असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकतात. आता मी ही बा चिरून घेते. आलं मी किसणीने किसूनच घेणार आहे, त्यामुळे मी सुरीने कट करणार नाही. आपलं कोथिंबीर, पुदिनाची पानं आणि मिरची कट करून झालेले आहे. मी कढई घेतलेली आहे आणि किसणी घेतलेली आहे. माझ्याकडे अशा प्रकारची किसणी आहे आणि मी काकडीने किसणी किसून घेणार आहे. आणि हे थालीपीठ म्हणजे काकडीचं थालीपीठ तुम जे कोणी वेट लॉस करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे उपयुक्त असं आहे काकडीचं थालीपीठ आहे, कारण का आपण काकडी जास्त घालणार आहोत आणि पिठाचं प्रमाण कमी करणार आहोत. आता मी सर्व काकडी, दोन्ही काकडी मी किसणीने किसून घेते. काकडी छानपैकी किसून घेतलेली आहे. आता मी आलं किसणीनेच किसून घेणार आहे. एकदम छानपैकी काकडीच्या थालीपीठाला आलं घातलं तर खाताना एकदम आलं खाल्ल्यासारखं वाटतं. आणि या थंडीच्या दिवसात आलं नक्की नक्की घाला. पुदिन्याची पानं घालत आहे, मिरची बारीक चिरलेली ती घालत आहे, कोथिंबीर घालत आहे. हे किसलेलं ओलं खोबरं आहे, अराउंड पाव वाटी असेल ते मी घालत आहे. चमचा मी गूळ घालत आहे, हे मी बारीक चिरून घेतलेलं आहे. एक चमचा गूळ, दोन चमचे मी रवा घालत आहे, तीन मोठे चमचे मी तांदळाचं पीठ वापरत आहे, दोन मोठे चमचे सफेद तीळ घालत आहे. थालीपीठामध्ये सफेद तीळ नक्की घाला. चवीनुसार मीठ. आता आपण पाणी न पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, कारण का काकडीलाच पाणी भरपूर प्रमाणात सुटतं. तर आपण हे एक सगळं एकजीव करून घेऊया. आणि हे काकडीचं थालीपीठ आपण वेट लॉस जे कोणी करत असतील त्यांच्यासाठी उपयुक्त आहे, कारण का आपण काकडीचं प्रमाण भरपूर घातलेलं आहे आणि पिठाचं प्रमाण कमी आहे. आता मी हे सगळं मिक्स करून घेते.
चला आता काकडीचं थालीपीठाचं मिश्रण मी एकत्रित सगळं केलेलं आहे. मी थोडंसं तांदळाचं पीठ दोन चमचे एक्स्ट्रा घातलं, कारण का काकडीला जास्त पाणी सुटल्यामुळे गोळा होत नव्हता म्हणून दोन मोठे चमचे घातले. आणि आता मी सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण हे थालीपीठ म्हणजे काकडीचं थालीपीठ तव्यावर आपण घालूया किंवा तुम्ही रुमालावर सुद्धा तुम्ही करू शकता. तवा चांगला तापलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो करते आणि साजूक तूप घालते आणि सगळीकडून पसरवते हे साजूक तूप. आणि हा गोळा म्हणजे काकडीचं जे आपण मिश्रण बनवलेलं ते हलकं हलकं असं मी प्रेस करून घेते. थोडंसं पाण्याचा हात एकदम नावाला आणि सगळीकडून असं पसरून घेते. तुम्ही केळीच्या पानावर थापलात किंवा कॉटनच्या कापडावर तुम्ही थापलात तरीही काही हरकत नाही. मी डायरेक्टच तव्यावर मी हे थालीपीठ थापलेलं आहे आणि मधून थोडंसं छिद्र करते. कडेने मी साजूक तूप घालत आहे आणि मध्ये जिथे होल केला तिथे सुद्धा मी साजूक तूप घालत आहे. आता मी झाकण ठेवते आणि स्लोच गॅसवर हे काकडीचं थालीपीठ छानपैकी खरपूस असं भाजून घेते. आता पाच मिनिटं झालेली आहे. आता आपण हे झाकण काढूया, पण आपल्याला हे थालीपीठ हलवायचं नाही आहे जरा, आपण नुसतेच पाच मिनिटं झालेले आहे आणि साईडने जर ब्राउनिश झालं मग आपण हे थालीपीठ पलटून घ्यायचं आहे. हे थालीपीठ पलटून घेऊया एकदम अलगद. तुम्ही बघू शकता हलकसं सोनेरी असा रंग आलेला आहे. आता खालची बाजू सुद्धा एकदम आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे, ते पण स्लोच गॅसवर. चला आता आपण हे थालीपीठ पलटून घेऊया. वाह, खरपूस असं भाजलं गेलेलं आहे. आता थोडंसं गॅसची फ्लेम वाढवते, त्यामुळे अजून छानपैकी खरपूस होईल. जर तुम्हाला एवढंच खरपूस हवं असेल तर तुम्ही हे थालीपीठ काढू शकता. आता एखाद मिनटं मी हे थालीपीठ खालची बाजू शेकून घेते. एखाद मिनटं झालेली आहेत. आता मी हे थालीपीठ का पलटून घेते. वाह, काय कलर आलेला आहे, खरपूस असा मस्तच. हे बघा एकदम क्रिस्पी असं झालेलं आहे. आता खालची बाजू सुद्धा एखाद मिनटं भाजून घेते.
चला, एखाद मिनटं झालेली आहे. वाह, हेही एकदम खरपूस असं भाजलं गेलेलं. तर मी हे थालीपीठ आता काढून घेते आणि चाळणीवर, म्हणजे माझ्याकडे असं चाळणीचं स्टँड आहे त्याच्यावर मी काढून घेतलेलं आहे. त्यामुळे जी गरम वाफ असेल ती खालून निघून जाईल आणि आपलं थालीपीठ अजिबात नरम होणार नाही. चला, आता आपले गरमागरम असे आपले थालीपीठ आपण काढलेले आहेत. तुम्ही बघू शकतात एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. आता मी माझ्या मुलीसाठी, म्हणजे काव्या माझी मुलगी आहे, तिचं नाव काव्या आहे, आणि तिच्यासाठी हा खास टिफिन बनवलेला आहे. राजगिराचा लाडू दिलेला आहे आणि किंवा तुम्ही त्याच्याबरोबर काकडीच्या थालीपीठासोबत तुम्ही दहीही देऊ शकतात किंवा सॉस देऊ शकतात. आता मी हे थालीपीठ मी ठेवून देते आणि हा पोटभरीचा असा हा नाश्ता म्हणजे टिफिनसाठी एकदम उपयुक्त असा आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी टिफिन रेडी झालेला आहे काव्याचा. हे बघा, आपला काकडीचं थालीपीठ रेडी झालेलं आहे. काकडीचं थालीपीठ आहे एकदम कुरकुरीत असं भाजलं गेलेलं आहे दोन्ही साईडने सुद्धा. आणि त्याचबरोबर मी राजगिराचा लाडू सुद्धा दिलेला आहे. किंवा तुम्ही ड्रायफ्रुट्स दिलात तरीही चालेल किंवा काकडीच्या थालीपीठाबरोबर तुम्ही दही किंवा सॉसेस दिलात तरीही चालेल. तर काकडीचं थालीपीठ एकदम पौष्टिक असं आहे. अतिशय संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे देऊ शकतात. खूप सारं काकडीचा वापर केलेला आहे आणि पिठाचं प्रमाण कमी वापरलेलं आहे. जर तुम्हाला पिठाचं प्रमाण जास्त वापरायचं असेल तरीही काही हरकत नाही. आणि पाण्याचा वापर न करता आपण हे काकडीचं थालीपीठचा गोळा आपण बनवलेला आहे, कारण का काकडीला खूप सारं पाणी सुटतं. आणि आपण हे काकडीचं थालीपीठ आपण रुमालाने किंवा केळीच्या पानावर आपण थापलेलं नाही आहे, आपण हातानेच तव्यावर हे काकडीचं थालीपीठ थापलेलं आहे. त्यामुळे एक वेगळंच असं चव निर्माण होणार आहे. तुमच्याकडे भिड्याचा तवा असेल तरी तुम्ही त्या भिड्याच्या तव्यावर हे काकडीचं थालीपीठ तुम्ही करू शकता, थापू शकतात. अतिशय खूप छानपैकी चव लागते. तर हे काकडीचं थालीपीठ तुम्ही तुमच्या मुलांना नक्की नक्की द्या, त्यांना अतिशय काकडीचं थालीपीठ आवडेल. आज तर माझ्या मुलीच्या म्हणजे काव्याला मी हा टिफिन आज देणार आहे. ती खूप खुश होऊन जाईल, तिला माहिती सुद्धा नाही आहे. तर आज तिच्या टिफिनला मी काकडीचं थालीपीठ देणार आहे आणि तिला हे खूप आवडतं हे थालीपीठ. सगळे वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ तिला आवडतात. तर तुमच्याही मुलांना सुद्धा हे काकडीचं थालीपीठ नक्की द्या, त्यांनाही सुद्धा आवडेल. आणि हा व्हिडिओ नक्की नक्की तुमच्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा. Thank you.